नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत आहात ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. गावाकडे आहे आणि गावाकडे असल्यावर म्हणजे आता मयुरी आहे, अवनी आहे, आई आहे, सर्वजण आहोत. तर शक्यतो रोजच्या रोज संध्याकाळी काही ना काहीतरी नाश्ता असतो, कारण एक गावाला आल्यावरती पण एक शेड्यूल बनतं. दिवसभर ऑफिसची कामं, त्याच्यातून वेळ काढून मी कुठे ना कुठे भटकून पण येतो आणि संध्याकाळी मग काहीतरी नाश्ता असतो. आज मयुरी बघूया काय बनवते. संध्याकाळची वेळ म्हणजे साधारण साडेपाच वगैरे वाजलेत. उजेड भरपूर आहे, कारण सूर्यदेवानी दर्शन तर दिलेलं नाही आहे, पण जो काही प्रकाश आहे ना तो चांगला येतो आहे. ढगांच्या आड कुठेतरी आहे जवळपासच, पण उजेड चांगला येतो आहे. आणि या बाजूने ना पूर्वेच्या बाजूने पावसाने काळं केलं आहे, म्हणजे पाऊस संध्याकाळपर्यंत येईल बहुतेक. पण सध्या तरी वातावरण एकदम मस्त आहे, दिवसभर काय पाऊस जरा पण पडलेला नाही आहे. या बाजूला बघाल ना तर सूर्यदेव थोडं थोडंसं दर्शन देत आहेत. ते बघा, त्या ढगांच्या आडून एकदम पांढरं पांढरं दिसतंय. इकडे सूर्यदेव आहेत सध्या. आणि आपला हा घराजवळचा संपूर्ण परिसर तुमच्या ओळखीचा. इकडे आवळ्याचं झाड पण आता चांगलं तयार होतं, एक दोन वर्षात लागेल. काकड्या आहेत इकडे, चिचुडी आहे. तर मंडळी आज बघूया मयुरी काय नाश्ता करते ते, कारण रोजच्या रोज काही ना काहीतरी इकडे गावाला आल्यानंतर चालूच असतं. कसं आहे, गावाला एक मोकळा वेळ असतो आणि गावचं चुलीवरचं जेवण. आमच्याकडे ॲक्च्युली गॅस आलेत गावामध्ये, पण अजून आम्ही गॅस घेतलेला नाही आहे. तो काय फॉर्म वगैरे आईने भरलेला, पण त्याचं काय पुढे काय झालंच नाही. त्यामुळं मग आत्ता असं आहे की जेव्हा नवीन घर बांधू आपण तेव्हाच गॅस वगैरे घेऊ, आत्ता नको, कारण आता ती सेटिंग वगैरे परत करून घ्यायला लागेल. गॅस काय जमिनीवर नाही ठेवू शकत. त्यासाठी मग आईला म्हटलं की आता नवीन जेव्हा घर बांधूया तेव्हाच मग गॅस घेऊ. आणि मग जरी काय गॅस घेतला तरी गावच्या साईडला आहे ना अजून पण चुलीवरतीच जास्त जेवण होतं. पण एमर्जन्सीमध्ये किंवा मुंबईतनं लोकं येतात ज्यांना चुलीची सवय नाही आहे, त्यांच्याकडे त्यांच्यासाठी म्हणून मग गॅसचा वापर केला जातो. नाहीतर अजूनही आमच्याकडे रानामध्ये जाऊन जी सुकी लाकडे असतात ती आणली जातात, ती मग पावसाळ्यामध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये सरपणासाठी म्हणजे जेवणासाठी वगैरे वापरली जातात. असं सगळं आहे गावाला. कारण किती म्हटलं ना मंडळी तरी गॅस वगैरे गावच्या साईडला परवडत नाही. महिना महिना जर हजार हजार रुपये जर गॅसलाच घालवले तर गावचं जीवन एवढं काय समृद्ध नसतं किंवा एवढा खर्च गावाला करू शकत नाही. त्यामुळं मग चुलीवरचं जेवण ते चुलीवरचं जेवण, शेवटी जेवणाला जी काय चव आहे ती चुलीवरच, किती आपण म्हटलं तरी. त्यामुळे गावाला शक्यतो जास्तीत जास्त जेवण हे चुलीवरचंच असतं. हां, क्वचित जेव्हा जेव्हा वेळ मिळतो तेव्हा मग लोकं घाईघाईमध्ये जेव्हा जेवणं करायचे असते तेव्हा मग गॅस वापरतात. उजेड वाढतच चालला आहे, कदाचित सूर्यदेव, हां समोर बघा सूर्यदेवानी दर्शन ऑलरेडी दिलेलं आहे. कॅमेऱ्यामध्ये कैद होईल की नाही माहिती नाही. ते जिकडे पांढरं पांढरं दिसते ना तिकडे सूर्यदेव बाहेर आलेत. मस्त एकदम मस्त आहे, मस्त आहे.
नको येऊ, मी येतोय. काय बघताय काय मरे?
काकड्या बघते लागल्यात काय.
काकड्या लागतायत कुठे?
आता फुलं आले आहेत, आता लागतील आठ दहा दिवसात.
हां हो, बरेच दिवस म्हणजे आम्ही काकड्याच बघतोय, काकड्या काय लागत नाहीत.
हो हो होतं तेव्हा लागल्या नाही, फुलं तेवढे आले, काकड्या नाही लागल्यात अजून.
हो, भूक लागली. आज काय नाश्ता आहे की नाही?
हो, आज Manchurian आहे, मुंबईचा नाश्ता आहे.
काय बनवतेस? Manchurian बनवते. <laughs> कोबी आणलेली कोणी दिलेली? परवा की?
हा, वरतून दिले काकीने.
हां चला, म्हणजे आज आपल्याला Manchurian खायला मिळणार.
हो हो, चटणी आणले आणि घरी जे आपलं साहित्य आहे त्याच्यातूनच करणार आहे, कलर वगैरे नाही वापरणार आहे.
शेजवान चटणी आहे काय? हां आहे ना. अच्छा, सोप्यात सोपी.
हां, सोपं सोपं. हां, झटपट.
ओके, झटपट एकदम.
हो हो
चल बनवून घे बा. अवनीला Manchurian आवडतात भरपूर.
हो.
मुंबईला बनवतो आपण बऱ्याच वेळा.
Manchurian म्हणजे भजी वगैरे ती खातेच.
हां, भजीचे प्रकार अवनीला भरपूर आवडतात. कुठे चालले अवनी? कशाला आले? पायऱ्या वगैरे बघा कशा चढेल एकदम मस्त.
आता आम्ही चाललो घरी बनवायला. चला चला
चला घरी. हां
पप्पा बोलू या या पप्पा.
येतो, चला. तू पण अवनी बनवणार ना?
हो,
ओके चालेल, चला चला चल चला चल चला चला चला.
पाऊस आला तर. कोबीचा अर्धा कांदा घेतलाय कापून आणि हे मधला जाड भाग असतो ना तो काढून घेते आणि आपण किसणार आहे कोबी.
हां अच्छा, ओके. किसून एकदम बारीक करून घ्यायचा.
किसून घेऊ. हो, म्हणजे हाताने तुम्ही बारीक करून पण घेऊ शकता, मी किसून घेते.
अच्छा, ओके. सुरीने वगैरे एकदम बारीक कापलात तरी पण हरकत नाही.
कापला तरी चालेल. हो
हो, किसल्याने कसं एकदम बारीक होतं ना.
हो, आणि पटकन म्हणजे टाकायला वगैरे आणि खायला मस्त लागतात बारीक.
हां हो. कोबी मस्त किसून घेतलाय बघ, एकदम बारीक बारीक. कापून घेतला तरी हरकत नाही, पण किसून म्हणजे एकदमच बारीक होतो, त्यामुळे Manchurian खायला पण मस्त लागतात एकदम.
हो, मीठ घालते चवीनुसार,
ओके. हम्म.
आलं लसूण पेस्ट टाकते
अच्छा
आणि मैदा घालते.
अच्छा.
मैदा जसा लागेल तसं वापरायचा आहे.
हम्म.
ह्याच्यामध्ये कलर घालतात खायचा, पण आपण अशीच करतोय घरगुती पद्धतीने, म्हणजे जे आपल्याकडे अवेलेबल आहे त्याने.
ओके. हम्म.
आणि मळून घ्यायचं आहे.
ओके.
मैदा जसा लागेल तसा थोडा थोडा घालायचा. मैद्याच्या जागी तुम्ही बेसन टाकून भजी पण करू शकता ह्याची.
हम्म.
मंचुरियनमध्ये मैदा घालतात.
हो,
कोबीची भजी.
कोबीची भाजी पण मस्त लागते खायला एकदम.
पण हळद मसाला घालायचा भजीमध्ये.
हम्म. हां.
हे आता आपण काय नाही घालत आहे.
अच्छा.
साधी सोपी पद्धत, फक्त कलर नाही आहे.
एकदम झटपट.
हो, मीठ आणि आलं लसूण पेस्ट, मैदा.
हो. कोंबडी आता ओरडत होती, बाहेर आलो आहे. म्हटलं Manchurian बनवता बनवता हे कोंबडीलाच घेऊन जायचं नाही तर. आता कोंबड्यांची जरा ना भीतीच वाटते, कारण भातं बघा केवढी आहेत, माझ्या एवढी भातं आहेत. यावर्षी एक काडीची जी भातं लावलेत ना ती उंच उंच भातं आहेत, त्यामुळं मग ह्याच्यात मुंगूस, बाऊल, कोल्हे आरामात आहेत ना लपून राहतात. कोल्ह्याचा प्रकार एकदम कमी आहे, पण बाऊल आणि हे जी मुंगसं असतात ती भरपूर आहेत. त्यामुळं मग असा बाहेर जरा जरी कोंबडी ओरडली ना की बाहेर येऊन बघावं लागतं, नेमकं काय प्रकार नाही ना. आणि आपल्या घराच्या पाठचा परिसर मस्त दिसतो एकदम बघा, भातं सगळी हळूहळू तयार होत आहेत आणि छान एकदम पोपटी आणि हिरवा कलर दिसतोय सर्वीकडे. हे समोर दिसते ही आसतवाडी, समोरचं ते नानाचं घर नवीन घर झालं आहे, हे इथे सभागृह. आणि इकडे वरच्या बाजूला इकडे आहे रामादाचं दुकान. मस्त पूर्ण परिसर दिसतोय बघा, एकदम चकाचक. पीठ मस्त मळून झालंय बघा. तर आता तेल पण तापत ठेवलंय, तेल बघूया तापलं का. हम्म, तापलंय बघा. असं थोडंसं भजी किंवा Manchurian बनवून थोडंसं टाकलं ना ते असं वरती आलं पटकन, म्हणजे तेल तापलंय. तर आता Manchurian आपण फ्राय करायला रेडी.
पाण्याचा हात लावते थोडासा, म्हणजे हाताला चिटकतो ना मैदा, मग पाण्याचा हात लावून जरासं मळते आणि मग असे थोडे थोडे घेऊन टाकायचे.
अच्छा. हम्म. हम्म. अच्छा.
गोल हवे तर तुम्ही हाताने असं गोल करून लाडूसारखे तसे पण घालू शकता, असे भजीसारखे पण घालू शकता.
हम्म. ओके.
मुंबईला कलरवाले असतात, हे विदाऊट कलरवाले आहे गावचे.
हम्म. हम्म. Without colour Manchurian, healthy.
हो, कोबी खात नाहीत ना लहान मुलं, त्यांच्यासाठी तर बेस्ट ऑप्शन आहे.
हो, कोबीची भजी, कोबीचं Manchurian.
हम्म, पराठा पण होतो कोबीचा.
हम्म, कधी कधी ते काय बनवतात ते अजून कोबीचं भेल,
हो, चायनीज भेल.
चायनीज भेल. शेकून घ्यायचे चांगले एकदम.
हो, स्लो गॅसवरच परतत राहायचे दोन दोन मिनिटांनी असे, नाही तर मग एकच बाजू शेकेल आणि एक बाजू तशीच राहील. मैदा आहे ना, शेकायला जरा टाईम लागतो. असे परतून घ्यायचे थोड्या थोड्या, पाच पाच दोन दोन मिनिटांनी.
इस्तो कशी स्लो ठेवली ना की कसं आरामात शेकतात ते, कच्चे राहत नाहीत.
स्लो हां. हम्म. आतमधून शेकले पाहिजे ना व्यवस्थित.
हम्म.
एक पाच सहा मिनटामध्ये होतात ना?
हो, फास्ट गॅसवर का नाही, कारण मग मध्ये कच्चे राहतील म्हणून स्लो गॅसवर.
हो
तसं काय कोबी शिजतो पटकन, त्यामुळे एकदम मस्त.
हो, इस्तो बघा जेमतेम पेटलेले इस्तो. अवनीला Manchurian आवडतात ॲक्च्युली, मस्त भजी वगैरे एकदम आवडीने खाते.
आता आवाज द्या येईल बघा कशी.
लगेच समोर ताट ठेवलं की चालू होईल.
हा, गरम बिरम बघत नाही ती, हात लावायला धावते, हात लावायला.
पप्पा घ्या, मम्मी घ्या, मम्मी खा, पप्पा खा, आई खा, चालू असतं.
मस्त कलर आलाय बघा,
हो, Manchurian झालेले आहेत. विदाऊट कलर टाकून सुद्धा छान कलर आलाय.
आवाज बघा, मस्त झालेत कुरकुरीत.
हे बघा मस्त कुरकुरीत झालेले आहेत एकदम मस्त. हां, जाम भारी. तर आता अशाच पद्धतीने बाकीचे Manchurian पण आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. स्लो सोडायचे कोणती पण गोष्टी जेव्हा आपण सोडतो ना फ्राय करायच्या गोष्टी कधी पण स्लो सोडायच्या, म्हणजे म्हणजे कसं तेल पण उडत नाही, म्हणजे आपल्याला पण काही त्रास नाही. इकडे एक पाखरू पण ओरडतंय, का ओरडतंय काय माहिती. बोडांगलं बुलबुल पक्षी. काजूचं झाड पण आहे ना पक्ष्यांचा एक सहारा झाला आहे, याच्यावरती बरेच पक्षी येतात. दिवसभर पक्ष्यांचा एकदम किलबिलाट असतो. सकाळी संध्याकाळी केकाट्या तर भरपूरच असतात. त्याच्यानंतर हे बुलबुल पक्षी, त्याच्यानंतर बालेपटारा, धोंडी आलं, असे बरेच पक्षी असतात इकडे. कवडा पण असतो मध्ये मध्ये. का ओरडतात देव जाणे. चला मंडळी, Manchurian झालेले आहेत तयार. सोबत घेतले शेजवान चटणी. या मंडळी संध्याकाळचा नाश्ता करायला. या मंडळी Manchurian खायला सर्वजण बसलो आहे. मयुरी, अवनी, आई, मी सर्व नाश्ता करतोय. अवनी कसं आहे? कसं आहे Manchurian?
तोंडच भरलं नाही.
मस्त आहे ना? हम्म? कसं आहे? या मंडळी Manchurian खायला.
हम्म
हम्म.
कोणा
अवनी आवडीन खाते. हे आवडलं का?
हा हम्म.
हम्म? या मंडळी Manchurian खायला. कसं आहे, कधी कधी झटपट नाश्ता बनवायचा असेल तर अशा पद्धतीने तुम्ही Manchurian बनवू शकता. कोबी बऱ्याच जणांना आवडत नाही, या पद्धतीने बनवून Manchurian किंवा भजी पण बनवू शकता, बेसन वगैरे टाकून भजी पण बनवू शकताय. तर आता सर्व नाश्ता करतोय, नाश्ता करतो आणि भेटतो तुम्हाला परत. नाश्ता मंडळी करून झालाय, मस्त वाटतंय. गावाकडे आलोय ना तर बराच वेळ आहे ना आईसोबत घालवता येतो. आई, अवनी, मयुरी, मी सर्व एकत्र असतो. संध्याकाळचा नाश्ता एकत्रित होतो आणि धमाल येते, मजा येते एकदम. कारण सर्वजण एकत्रित असल्यावर माहिती आहे तुम्हाला धमाल ती येणारच. आणि अवनी गावाला एकदम रुळते, आईला पण बरं वाटतं सर्वजण एकत्र असतो, त्यामुळं चांगले एकदम सुखाचे दिवस सुरू आहेत. त्याच्यामध्ये संध्याकाळचा मग नाश्ता वगैरे पण असं असतं रोजच्या रोज काही ना काहीतरी. लहान मुलांना मंडळी आहे ना गावाला कधी पण आणा, कारण जर लहानपणापासून तुम्ही मुलांना गावाला आणायची सवय लावलीत तर पुढे पाठीमागं मग जेव्हा मुलं मोठी होतील तेव्हा मग कसं आहे त्यांना गावची ओढ असेल. आणि आत्ताच जर तुम्ही त्यांना आणलं नाहीत ना तर हे लोक गावाला विसरणार, आणि गावाला विसरली मग ते गावाला येणार नाहीत. गावची काय ओढ असते ती ना त्यांच्यामध्ये अजिबात नसणार आहे. मग ते लोक गावामध्ये रस कधी दाखवणार नाहीत. त्या कारणाने आता लहान मुलांना आवर्जून गावाला आणायचं. अवनीला मी शक्यतो एक दोन महिन्यातून एकदा तरी आहे ना गावाला आणतो, सणासुदीला आणतोच, असं मध्ये पण आणतो कधी कधी. कारण मधच्या दिवशी पण गावाला आलात ना तर तुम्हाला मोकळा वेळ मिळतो. आपण सणासुदीला येतो किंवा कोणाच्या लग्नाला लग्न कार्याला वगैरे येतो तेव्हा कसं आहे माहिती आहे, आपण बिझी असतो, आपल्याला स्वतःलाच वेळ मिळत नाही. पण असं मध्ये कधी आलं ना की कसं असतं, मोकळा वेळ असतो फॅमिलीसोबत, किंवा आपण कुठे इकडे गावामध्ये इकडे तिकडे फिरू पण शकतो निवांतमध्ये. आता मी मध्ये मध्ये येतो तर कसं जंगलात आमचा फेरफटका असतोच, पार्ट्या पण आमच्या निवांत होतात, पण त्या सणासुदीला नाही करतात. सणासुदीला कसं असतं, प्रत्येक जणाकडे कोणी पाहुणा येतो, कोणी पाहुणा जातो, किंवा सगळ्या कार्यक्रमात आपण बिझी असतो, त्यामुळं मग मोकळा वेळ असा मिळत नाही खास. त्यामुळं गावाला शक्यतो आहे ना असं मोकळ्या वेळेत येत जा, लहान मुलांना आठवणीने घेऊन येत जा. प्रत्येकाचा शेवटी पोटापाण्याचा प्रश्न आहे, सुट्ट्या मॅनेज होत नाहीत, पण काहीतरी करायचं जुगाड, मनात घेतलं तर सगळं काही होतं. तर कधी कधी जेव्हा जेव्हा जमतं तेव्हा तेव्हा सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करून यायचं आणि मग मॅनेज करायचं. आता संध्याकाळ होत चालले, आता पाखरांचं ना किलबिलाट वगैरे सुरू होईल. सहा वाजायला आलेच साधारण. आता सहा साडेसहाच्या दरम्यान वरून ज्या केकाट्या गेल्यात वरच्या बाजू, सकाळी कसं आहे नदीच्या पात्राच्या बाजूने वर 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 जातात चरत चरत, आणि संध्याकाळी परत त्या खाली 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 जातात. त्यामुळे मंडळी गावच्या साईडला कसं सकाळ आणि संध्याकाळ म्हटलं ना पावसां, त्यामुळे मंडळी गावच्या साईडला आहे ना सकाळ आणि संध्याकाळ पावसांचं एकदम पाखरांचं एकदम ना किलबिलाट असतो. पाखरं सकाळी उठवतात पण आणि संध्याकाळी जाताना सांगतात पण आता आम्ही चाललो आहे तुम्ही झोपा. म्हणजे लवकर नाही जे लवकर उठे त्यास आरोग्य संपदा लाभे, हे पाखरांकडून शिकावं. म्हणजे सकाळी बरोबर साडेपाच सहालाच तुम्हाला ते उठवतात पाखरं. <laughs> असो, चला मंडळी संध्याकाळची वेळ आहे, आता तर कुठे जाणं तर होणार नाही, तर नाश्ता वगैरे मस्त झाला आहे भरपेट. तर आजतापुरतं तरी इथे थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.